दुसऱ्याच्या घरात वेचे पडले डायरेक्ट उतरले हा नंबर वनात ही घरं असा ती आता कितीशीच वर्षा झाली ती चाळीस वर्सं जावन गेली ही घरां अस आणि सांगायचे म्हणजे एक जो व्हाळ व्हांव आसलो सो सगळे जे वयरसून हे जे येता फॉरेस्टाचे येतात आणि खून या डिपार्टमेंटातून जे उदीक ह्या हांगासर एका मनशान आता पळय मनशाने ब्लॉक केला थंय आणि सगळ्या लोकांक त्रास केला कोणाक वचपाक हांगासर हर ना हांगासर दोपरा इतकं उदीक जाता गाडयो सर वचपाक आतां ऑल्टरनेट वाढ जी आसा ती पयस आसा आनी ती केन्ना बंद बी जाईल झाल्या थं प्रॉब्लम असतो तीव्र बंद जात झाली आणि आता वाटत ना हर आतां सांगपाचें म्हणजे जे कोणी आडयला आमी गेल्या वर्सा नोटीस काडलेली गेल्या पावसानं हा प्रोब्लम जाल्लो म्हटलं मागीर पावस थांबलो थांबलो थांबवत थांबवत काढतो बी म्हणून असले आजून मेरेन परत नोटीस काडल्या बरोबर त्याने आजून मेरेन कांय ते काडूंक ना आता सांगपाचे म्हणजे आम्ही जेव्हा स्वयंपूर्ण मित्र आमचा येता जो गॉर्मेंटानक धाडला त्याचे वडसून आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटाक लावून आम्ही बी डीओक कळयले मामलेदाराक कळयला एम एल एक कळयला त्या भायर डेप्युटी कलेक्टराकूय कळयला सो आता झाला की हे आता फोर्सफुली करडले त्या एकूच उपाय की पंचायतीक हे फोर्सफुली करतले आणि हे फोर्सफुली करताना आम्हाला हंग पुलीस प्रोटेक्शन जाय जे बी ओ देऊ शकता सो त्या लागून आम्ही बिडिओकू हे कळयलेले असा आम्ही आता बिडिओच्याू ऑफिस वचपास असा की हा स्टेटस खं पावला तो ना फोर्सफुली करतं कारण की हे उदीक साठवतात मलेरिया जंक शकता डेंग्यू सो हेल्थ इश्यू खूप शकता आता खूप शे जा असतात पेशंट्स असतात थोडे आता वयतो जर त्यांना त्यांना उखलून वरपचे पडतात थोडे किंवा स्कुलाचे बी बीत ते स्कुलाच्या भुरग्यांक आता अर्धे वर असे भोवडा मारून वेळ पडतात फक्त या एका मनशाक लागून तर आता प्रायव्हेट हे ती काय वाड असली ती पारंपरिक पारंपरिक वाट उदकाची वाट तिने आता किती मुखार जागो बी घेतला काय कसे किती गेट किती घातले तिने तो त्याचा जागो असलो पहिली म्हटल्यावर जाता किरे की हे पहिली पासून उदक हे करी आता त्यांनी काय लँड फिलिंग केला पहिली असे लँड फिलिंग नसलेले आता मुद्दम लँड फिलिंग केला आणि तुमक दिसतले ते त्यांनी बंदारो कसो आपलो केला आपल्या भाषेत आणि हे सगळे आडयतात ओके हे न आता उदक असे पावसाचे उदक पहिलीच पासून असली ती वाढ आडयल्या कारण हे उदक साठवले असा आणि हांगा ग्रामस्थांना खूप प्रॉब्लेम झालेलो असता जो हा आणि ते मच्छर जाऊ शकता बॅक्टेरिया त्याच्यापासून खूप धोका असा आणि माझी मेसेज असा की असं पावसाचे उदक खूच ना नास थँक्यू आमच्या ह्या वाड्यात लागी चाळीशशेक घरांतात खूप पंचवीस तीस वर्षां ही घरां आणि एक मनीस पंचवीस तीस लोकातल्या घरातल्या लोकांना त्रास करता हो एक सिरियस गुन्हा असा ही पण ज्या पद्धतीन ही वाढ त्यांनी तो व्हाळ पुरयला आणि आपल्या हेतून ते व्हाळाची जमीन घेतलेली असा हे बेकायदेशीर कृत्य असा पंचायत आपल्या लेवलचेर प्रयत्न करीत असा त्यांच्यानी त्या पार्टी भरून ते आफैले तो थंय तांकां शानपणा चॅलेंज लागलो माजी सरपंच आणि आमचं सुद्धा खूप तत्परतेन काम करता पण आता मला तर असं दिसतं एक नागरी हल्ला म्हणून की आमचे जे, जे वरिष्ठ अधिकारी असतात बी ओ पुलीस किंवा जिल्हाधिकारी यांच्यानी पुढाकार घेऊन व प्रश्न हो आरोग्याच्या दृष्टीने आणि लोकांच्या सोयीच्या दृष्टीने खूप सिरियस असा आणि हो इमिजिएटली सोडप खूप गरजेचं सर थँक्यू हे आता उदक yes, पळय तुमका बाहेर भारत भतर येऊप त्रास जा कर कर तुम्ही काय कंप्लेंट बी के पंचायतीत बी कळले तुम्ही पंचायतीक दोन तीन फावटी कळले ते स्वतः पंचायती ओके येस थँक्यू किती तुमचे